बेळगाव खानापूरचे काही सेवेकरी
पूजन करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. सोहळ्यात सरस्वती पूजनासाठी आपल्या बैठक व्यवस्थेमधील आपले सेवेकरी आहेत, त्यांचं आहे ते आपल्याला जागेवर सरस्वती संच पोहोचायचा आहे.
पुढे कोणी फिरू नका. पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. मात्रे नमः. मात्रे नमः.
श्री मात्रे नमः. श्री मात्रे नमः. श्री मात्रे नमः. श्री श्री मात्रे नमः. श्री मात्रे नमः. श्री मात्रे नमः. श्री श्री मात्रे नमः. श्री मात्रे नमः. श्री मात्रे नमः. श्री मात्रे नमः. श्री महा श्री मात्रे नमः. श्री मात्रे नमः. श्री मात्रे नमः. श्री मा श्री मात्रे नमः. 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 मात्रे नमः. श्री मात्रे नमः. श्री मात्रे
मम जिह्वाग्रे सर्वविद्या प्रदा भव. ओम नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे.
एकाच वाटेवरच आहोत आणि त्या वाटेवर आपण सगळे मिळून असंच समर्थांच्या भक्तीमध्ये लीन होऊया, एवढंच या ठिकाणी सांगते.
नृसिंहवाडी येथे अनेक सेवेकऱ्यांनी अनुवाद ही खूप चांगली अनुभूती आहे. यामागे विज्ञान सुद्धा आहे, कारण हे सर्व जे काही उपक्रम केले जातात हे विज्ञानाला अनुसरून सुद्धा आहे आणि आध्यात्मिक सुद्धा दृष्टिकोनातनं ते परिपूर्ण आहे. या कृतीमागचं
श्री मात्रे नमः. श्री मात्रे नमः. श्री मात्रे नमः. श्री मात्रे नमः.
रूपां अशोष्याम संगाम देहाम वाच्यां मनोवाकतीतां मनां मया स्वप्रकाशां चिदानन्दकन्दां परं ज्योतिरूपां सदानन्दरूपां शुभायोगरूपां शेषा विचारप्रसङ्गां
भजे शारदा वासा भजे शारदा वासरा पीठवासा.
सर्वकार्येषु सर्वदा. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमद्विघ्नराजाय नमः. ध्यायं ध्यायामि, नमस्काराणि समर्पयामि. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आता त्या पूजनाच्या किटमध्ये.
ओम विश्वायै, ओम वैष्णव्यै, ओम चंद्रिकायै, ओम चंद्रवदनायै, ओम चंद्रलेखा.
या परिवाराने आपल्या सर्वांच्यासाठी खूप वाहून घेतलेलं आहे. समाजामध्ये चांगल्या गोष्टी, चांगल्या बाबी घडल्या पाहिजेत, ज्या दुष्ट प्रवृत्ती आहेत त्या कमी झाल्या पाहिजेत. आपला समाज सुदृढ, शिक्षित, मजबूत झाला पाहिजे आणि समाजाचं सौख्याचं वातावरण निर्माण झालं पाहिजे. आपण बरीचशी युवक मंडळी आता व्यसनाधीन व्हायला लागलेली आहे. गुटखा असेल, दारू असेल, सिगारेट असेल, ती मंडळी, युवक मंडळी बरीचशी भरकटायला लागलेली आहे. कारण वातावरणाचा परिणाम जो काही बाहेर आपण बघतो, जी काही चुकीची संगत युवकांना लागते आणि त्यामुळे युवक भरकटला जातो. परंतु मला आज इथं खूप मनापासून आनंद होतोय की आपल्या सर्वांच्या सोबत युवक युवती सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि त्यामुळे आपल्या सर्वांचं, जे काही युवक युवती या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं सर्वांचं भाग्य आहे, आपण सर्वजण नशीबवान आहात आणि आपलं जे फ्युचर आहे ते निश्चितपणानं उज्ज्वल आहे. कारण आतापासून या परिवारामध्ये आपण सहभागी झाल्याच्या नंतर निश्चितपणानं चांगलं मार्गदर्शन आपल्याला मिळेल, चांगले संस्कार आपल्यावरती होतील आणि जे काही बाहेरचं वातावरण आहे त्या वातावरणापासून अलिप्त राहण्याचं काम निश्चितपणानं आपण करा. कारण ही जी सेवा आहे ही खूप कष्टाची, मेहनतीची सेवा आहे. इथं आपल्याला खूप वेळ द्यावा लागतो, श्रम घ्यावे लागतात, कष्ट करावे लागतात, वेळ द्यावा लागतो आणि मग त्या माध्यमातून आपलं जीवन हे वेगळं घडवण्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणानं परिवाराच्या माध्यमातून आपल्याला चालना मिळत असते. आदरणीय अण्णासाहेब असतील, आदरणीय
आणि शिक्षणाचं महत्त्व त्यांना कळलेलं आहे. ते भविष्यात सुद्धा खूप मोठे होतील, आपल्या राष्ट्राची धर्माची सेवा करतील. मला वाटतं हा संदेश आज आपण घेऊया. मी पुन्हा दादाचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आताच माझे आमचं बोलणं झालं होतं की आम्हाला सुद्धा आप्पासाहेब शहरामध्ये एक चांगला कार्यक्रम धार्मिक आपण जर वेळ दिला तर मला वाटतं नक्कीच करूया. आणि दादाचा संदेश, येणाऱ्या पावसामध्ये जास्तीत जास्त झाडं लावण्याचा आपण प्रयत्न करूया, कारण वृक्ष लागले तर आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. ऑक्सिजन असेल, पाऊस असेल किंवा उन्हाचं टेम्परेचर असेल, मला वाटतं दादा सतत त्याच्यासाठी काम करत असतात. आम्ही स्वतः दहा वर्षापासून बघतोय, इथून दिंडे जरी निघाले तरी दादा त्यांना सांगतात की रस्त्याने सुद्धा झाडं लावा. मला वाटतं ही सेवा ही राष्ट्रसेवा आहे आणि मला वाटतं ही सेवा आपल्या हातून बी आपण करण्याचा प्रयत्न करूया. आज पुन्हा मी दादांना चरणी प्रार्थना करतो आणि एक चांगला कार्यक्रम आपण होऊ शकला. आपण सर्वांचं पुन्हा स्वागत करतो.
पुरता मर्यादा नाही हे सर्वांना वारंवार सांगण्यात येत आहे.